महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. राहुरी येथील आढाव वकील दाम्पत्याचं अपहरण करून केलेली हत्या निषेधार्ह असून वकील बांधवांच्या सुरक्षेचा प्रश्न या निमित्तानं ऐरणीवर आला आहे. यापुढे अशा घटना घडू नये यासाठी advocate प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू व्हावा यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी सांगितलं आहे. राहुरी तालुक्यातील मानोर येथील राहुरी न्यायालयात प्रॅक्टिस करणारे वकील राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी सौ मनीषा आढाव या दाम्पत्याचं अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा समाजातील सर्वच घटकांकडून निषेध करण्यात येत असून राज्यभरातील वकील संघाकडून देखील निषेध नोंदवून आंदोलन केली जात आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव वकील संघाच्या वतीने देखील निषेध नोंदवून वकील बांधवांच्या सुरक्षेसाठी advocate प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू करावा यासाठी साखळी उपोषण केलं जात आहे. या आंदोलनस्थळी आमदार आशुतोष काळे यांनी भेट देऊन वकील बांधवांशी चर्चा केली. यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की राहुरीच्या वकील दाम्पत्याची करण्यात आलेली निर्घृण हत्या या घटनेचा केवळ निषेध करून चालणार नाही, तर अशा प्रवृत्तींना कायमचा धडा शिकवून भविष्यात वकील बांधवांच्या बाबतीत अशा घटना घडू नये यासाठी advocate प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू करण्यासाठी तातडीनं अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्याबाबत शासन दरबारी निश्चितपणे पाठपुरावा करू अशी ग्वाही दिली. न्याय मंदिरात नागरिकांना न्याय मिळवून देणाऱ्या आढाव वकील दाम्पत्याचं अपहरण करून त्यांची करण्यात आली ती हत्या अत्यंत दुर्दैवी असून माझा देखील वकील बांधवांच्या साखळी उपोषणाला पाठिंबा असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी सांगितलंय. यावेळी कोपरगाव न्यायालयीन वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आढाव दाम्पत्य यांच्या निषेध यांच्या हत्येच्या निषेधार्थ कोपरगाव वकील संघाने या आठवड्यामध्ये सर्व कामकाज स्थगित ठेवून या ठिकाणी उपोषण आंदोलन करण्याचं ठरवलेलं होतं. आजचा त्याचा शेवटचा दिवस आहे. मी पूर्ण वकील संघाला या ठिकाणी विनंती केलेली की आपण सर्वांनी सोमवारपासून आपल्या कामकाजाला सुरुवात करावी. आपल्या ज्या काही मागण्या आहे का advocate प्रोटेक्शन ॲक्ट किंवा जे काही ही घटना झालेली याची चौकशी लवकरात लवकर होऊन या दाम्पत्याला न्याय कसा मिळेल या सर्व मागण्या मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचून त्यामध्ये लक्ष घालेल अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने दिलेला आहे. तर तेवढी विनंती त्यांनी मान्य करावी अशी विनंती त्यांना केलेली. तर एवढंच या ठिकाणी सांगतो.
Nirbid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.